नमस्कार, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे मंगळवार आणि दहावा आहे आज. काका वारले त्याचा दहावा आहे. तर आपण चाललो आहे पाली उद्धा रामेश्वरला. तर चला बघूया काय काय विधी. फर्स्ट पहिल्यांदाच चाललो आहे तिकडे आपण, त्याच्या आधी नाही गेलो तिकडे. त्याच्या आधी कधी आपण गुलसुंदला किंवा गाडेश्वरला वगैरे विधी केलेली आहे. चला बघूया, जाऊया, काय काय नाही, कसं काय विधी आहे. आपली बस आली आहे, आपल्या मागेच आहे बस. बसमध्ये जाऊ, कोण कोण आहे बसमध्ये बघू. चला. नाही येणार तो. आता निघालोय चौकवर आहोत. पेट्रोल भरला, गाडी डायरेक्ट आम्हाला डायरेक्ट पालीला जाणार. आतमध्ये आमची सर्व मंडळी आहेत, तुम्हाला दाखवतो थोडं वेळात. सगळी बसलेत आतमध्ये. हर्षल आहे, सुमित आहे. मग आतमध्ये जाऊ थोडं वेळात, बघू आतमध्ये सगळे बसले. नंतर बारके आहे आणि आमची सीट घेतली, चोरून सीट घेतली आमची.
हो, सीट खाली आहे बघा, जा बसा.
आता आता खाली काय, आता फायदा काय याचा? बाबा, वाटलं इथून. मामा दादा बसतो जरा, बस खाली पळेल तो. बस बस, येऊ दे येऊ दे, ये ये, सोड सोड सोड. बस. हा. झाला सामान.
काय बघू?
किशन चॉकलेट बरं, चॉकलेट.
हे भेटलं चॉकलेट.
सांग चॉकलेट बरं किशन आमचं चॉकलेट, चॉकलेट किशन आमचं चॉकलेट. झोप झोप, झोपाले का झोप. हा. हे बघ कशी जोडी बाई, कशी झोपल्या बघ.
वाघ.
अरे हो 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 हो. आपण पोचलो इथे. नदी आहे, मंदिर वगैरे इथे. आपल्या गाड्या अगोदर इथे आल्याच गाड्या. भाऊंची गाडी आहे, भिंगारची गाडी आहे. चल चल.
ही रूम घेतली आपण. सामान आपलं इथं उतरवलं सगळं. शेगडी वगैरे जेवण बनवण्यासाठी सगळं आणलं आहे आपण. हॉल आहे इथे मोठा कार्यक्रमासाठी. पण मंदिर फिरून येऊ. थांब, जाऊ नको. अच्छा, ते नदी बघायचं, नदी पाणी. तुळशी वृंदावन आहे मस्त. नंदी महाराज विराजमान आहेत. आपण मंदिरात जाऊ. चप्पल काढणे या.
पहिले म्हणा.
श्री क्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे. पत्र्याचं काम आहे. वातावरण मस्त गार आहे एकदम सकाळ सकाळचं. मांजर आले बघा.
आणि तुम्ही आली. हे पैसे टाकायची जागा आहे. मी घेऊ पैसे.
साईडला गणपतीचं सुंदर मूर्ती, गणपतीची छोटीशी पण मूर्ती नंदी महाराजांची एक.
किती आहे? हे काय केलं? व्हिडिओ काय केलं?
शिवलिंग आहे.
वाव, आपण इथे पहिले आले ना?
नाही नाही.
नाही.
एकंदरीत मंदिराचा परिसर जर बघितला आपण, खूप सुंदर आहे.
ये इकडे इकडे. थंड पिला तुम्ही? थंडा एकदम शांत आणि एकदम निवांत असं वडाची सावली आहे, खूप सुंदरशी सुंदर वातावरण आहे. साईडला काळभैरवाचं मंदिर आहे. भाऊ आतमध्ये दर्शन घेऊ. तशीच मूर्ती आहे काळभैरवाची. दीपमाल आहे जुनी. इकडे अस्थि विसर्जनचं कुंड आहे. हे बघ इकडे, आता इकडं तो तिथं बघ खाली कुंड आहे अस्थि विसर्जनाचं. नदी आहे, छोटीशी नदी असते ती. इकडे पण कुंड आहे म्हणतात वाटतं. चल त्याला घे, त्याला घे, त्याला घे. काहीतरी खातो. हे मगाशी तोंडाला पिऊ होत्या, आता बघून घ्या. त्या तिघी जणी होत्या मगाशी वडणीमध्ये.
यो काय रे, तो गरम आहे.
तो गरम आहे का? ए पाणी टाकू. हा गरम पाण्याचं आहे. आणि हे बोल. मंडळी आहे सगळी बघायला तिकडं कुंड बघायला. आहे कोमट कोमट आहे, जास्ती गरम नाही, कोमट आहे.
चला तिकडं,
<laughs>
चला चला तिकडं.
अजून नाही, एक एक नाही. अजून आमचे मेंबर लाईनला मेंबर बाकी आहे. इथे एक आहे आपला छोटा एक आहे.
करू थोडी.
प्रिन्स, प्रिन्सला बसवले आता.
उडी मारून आलो, उडी मारून आलो मी.
सोहम बसलाय.
उडी मारून आलो ना.
प्रिन्सचं चालूच आहे.
चल उडी मारायला. जागा धरी आला, चल. तो थांब लगे करतोय.
बुडू म्हणते का? ए मस्ती ना करू, पला. त्याला दे, त्याला दे. तनिष बसला आता. तू आलो नको, थांब, होतील ते लगेच. बसून राहा फक्त शांत.
असं तू बरा हलू नका.
हा.
थोडं दे, मी काढतो, थांब नंतर. तू बघ बघ बघतो.
ए पिऊ का मी?
नको पिऊ, राहू दे.
नको पाहलू.
परत मामलं थोडासा राहिले, परत कॅकलं.
हो. हा, थांब आता, आता असं थांबा आता.
हा, उभा राहा फक्त बस.
हा, उभा राहा फक्त आपण. लगेच केस कापू. थांब, थांब, नको हलू नको, बरोबर.
पटकन लगे होतील कापून. थांब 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 थांब, सावका हल नको. चला, झाल चल, झाल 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 चमन, चला. येटाने आणि हे वृद्ध आहे, थांब, दोघांचं करू. आची इकडे बघ, इकडे इकडे इकडे. ई. अन्नदान कावळ्यांना. हम्म.
हे बाबा उचलतो तुला की जा. पावले बघ किती बसले. भरपूर काय आणलंय खायला. शेगडी वगैरे आणलं, सर्व सामान घेऊन आलोय.
पेटव ही पेटव.
आपला भाऊ भात शिजतंय.
होईल फुल होईल तो.
इकडे वहिनीचा भाजी कापतात. नाही नाही, जोरात नसतं आवाज बाजला. तुमचं पोरे पाला तिकडे बसमध्ये, त्याला वाटलं टकली करतील. बघा आमच्या दोन दोन माणसे का कशी चमन का दोघांची. फ्लावर, शेकटाची शेंग, दुध्या भाजीला. मुगाची डाळ आहे का? अरे मुगाची डाळीमध्ये हे आहे का?
श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं जनार्दन प्रेतस्य ब्राह्मण द्वारा गोदान, दीपदान, पात्रदान, छत्रदान, वस्त्रदान, वशदान करिष्ये.
विधी उरकली आहे. आता जेवण झालं की जेवून मग इथून आपण घरी जाणार. सगळं काही व्यवस्थित झालं.
जेवून घेऊ आपण. सगळ्यात बसले. आपले महेंद्र बाबू जेवण वाढतात. हा दादा तिकडे आहे. हो तिकडे जाते आहे तिकडे दादा. त्या कोपऱ्यात बसले ना दादा. त्यांना लावायचा खाच्यात. चला आपण घरी चाललो आता परतीच्या प्रवासाला.
बाबा मी तर
फायनली आपण पोचलो घरी. सर्व काही व्यवस्थित झालं. दशक्रिया विधीची व्हिडिओ आपण पहिल्यांदाच बनवलेली. आपल्या काकाची विधी म्हणजे विधी होती, त्यामुळे आपण बनवलं. आपल्या घरची होती त्यामुळे बनवली होती. तर काकाच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि <clears throat> व्हिडिओचा इथेच, ब्लॉगचा इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. ही व्हिडिओ एक आठवण म्हणून राहील. 2-3 वर्षांनी जरी बघितली तरी एक आठवण म्हणून येईल, आपल्या बाबाची आठवण आपल्याला येईल की आपल्या बाबाची आपण चांगल्या प्रकारे पूजाविधी केली. खूप चांगलं वाटलं. पहिल्यांदाच गेलो होतो रामेश्वरला. वातावरण खूप सुंदर तिथलं, मस्त एकदम, म्हणजे शांत एकदम. आणि वडाचं झाड आहे एवढं खूप मोठं, तर सावलीमध्ये खूप शांत वाटतं, एकदम शांत वातावरण, असं मन प्रसन्न होतं तिथे गेल्यावरती. तर चला भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांनी आपली काळजी घेत राहा. भेटूया का पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.